नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कोकणातला एक विशेष पदार्थ, ती म्हणजे अळूवडी. हे पहा, मी कोकम पाण्यामध्ये भिजवून घेतलंय. हे पाणी आपल्याला अळूच्या पानाची खाज कमी करायला मदत करतं. हे पाणी कधी वापरायचं आहे ते मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार तर आहेच. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी आपण बेसन एका बाउलमध्ये काढून घेऊया. साधारण दोन वाटी बेसन आहे. त्यात एक चमचाभर तांदळाचं पीठ, दीड चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, थोडंसं गूळ, चांगलं मिक्स करून घ्या. मगाशी भिजवलेलं कोकमाचं पाणी आता आपण कोकम काढून त्यात घालायचं. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडं घट्टसं तसंच आपल्याला बॅटर ठेवायचं आहे.
हे पहा, आपलं मिश्रण तयार आहे. एवढं दाटसर आपल्याला मिश्रण ठेवायचं आहे. हे पहा, अशी आपण देठं काढून घेऊया. अशी सर्व पानांची देठं आपण काढून तयार करूया. पानं मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता हे मिश्रण मी या पानांवरती लावणार आहे. कसं लावणार आहे ते तुम्ही बघाच. एकदम जास्त प्रमाणात मिश्र हे बेसनचं मिश्रण लावू नये. आता यावर मी दुसरं पान लावणार आहे. त्याला पण आपण असंच बेसन लावून घ्यायचं. आता त्यापेक्षा छोटं थोडंसं पान त्याच्यावर मी लावून घेते. तसंच बेसन लावून घ्यायचं. आता इथून फोल्ड करायचं असं, तर दुसरी घडी इकडून मारायची.
खालून थोडंसं घडी मारायची, थोडंसं बेसन लावून घ्यायचं, असं उभं करायचं आणि घट्ट असे घडी मारत जायची. वाटलं थोडं बेसन घ्यायचं, त्याला लावायचं आणि घडी मारत पुढे पुढे जायचं. घडी थोडी घट्ट मारायची, नाहीतर अळूवड्या पोकळ दिसतात. हे पहा आपला रोल कसा तयार आहे. हे पहा आपले रोल तयार करून झालेले आहेत. आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेऊया. गॅस आपण मंद ठेवूया. हे आपले अळूवडीचे रोल वाफून तयार आहे. आता आपण तेल तापत ठेवतो. आता आपण या रोलचे तुकडे करून घेऊ. तर तेल आपलं तापलंय. आता मध्यम आचेवर आपण या वड्या तळून घेऊया. आपल्या अळूवड्या आता तयार झाल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.